वसंत ऋतू म्हणजे रखरखीत उन्हाळ्याचे दिवस या काळात रानावनातल्या झाडांना पानगळ लागलेली असते मात्र एकीकडे ही पानगळ सुरू असताना पळसाच्या झाडाला मात्र हा निसर्ग बहरदाररीत्या सजवत असतो या वृक्षाची केशरी रंगाची उधरणं रखरखत्या उन्हामध्ये मन प्रसन्न करत असते वसंत ऋतू झाडांची पानगळ सुरू होते आणि जलधारा वाहू लागल्या की नवी पालवी फुटू लागते मात्र या पानगळीत पळसाला मात्र बहर येतो आणि केशरी फुलांनी बहरलेलं हे झाड निसर्गालाच काय पण माणसांनाही आनंद देतं आपल्या आयुष्यातही पानगळ म्हणजेच कधी नैराश्य कधी संकट येऊ शकतात पडझड होऊ शकते मात्र अशाही वेळी तुम्ही खंबीर राहायला हवं हाच संदेश निसर्गानं निसर्गान ही पळस फुलांची मुक्त उधळणच केली आहे या रंगांच्या मुक्त बहरण्याकडे आपण एक नजर टाकली तरी उदास असलेलं मन प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही उन्हाळ्याच्या दिवसात जेव्हा पूर्ण जंगलात पानगळतीचा मोसम सुरू होतो पूर्ण जंगल असा उदास होतं त्यावेळी पळस हा एकमेव वृक्ष आहे की इतका सुंदर लाल फुलांनी बहरून येतो कदाचित निसर्गाचं हेच म्हणणं असावं की प्रत्येक नैराश्यानंतर एक चैतन्य येतंच त्याचंच उदाहरण हे पळस असावं निसर्गानं दिलेलं हे दान माणसानं भरभरून उंजळीत घेऊन अगदी याचा आनंद लुटावा हाच एक संदेश आहे ही फुलं दिसायला तर सुंदर आहेतच सोबतच ही फुलं गुणकारी सुद्धा आहेत कारण या फुलांपासून शरीराला कोणताही त्रास न होणारा रंग तयार करतात आणि तोच एकमेकांना लावतात ज्यामुळे डोळ्यांना अथवा चेहऱ्याला कोणताही त्रास होत नाही जर आपण निसर्गामध्ये उपलब्ध असलेल्या पळसाच्या फुलांपासून जर नैसर्गिक रंग तयार केला हा निसर्गातला रंग जर आपण वापरला तर याच्यामुळं आपल्या शरीराला कुठली बाधा होत नाही शरीराला कुठली खास सुटत नाही आणि शिवाय ज्यावेळी हा रंग आपण धुवू तो तेव्हा सहज निघून जातो एका पाण्यात तोच रंग निघून जातो त्यामुळं पाण्याची सुद्धा बचत होते अशा बहुमोल पळस फुलांच्या बहरण्याचा आनंद घेऊया आणि आपल्याला भरभरून देणाऱ्या निसर्गाचं संवर्धन करूया दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबे यवतमाळ